नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलच्या नवीन अशा व्हिडिओमध्ये. आत्ता गरमीबरोबरच लग्नाचे सुद्धा दिवस आहे, तर लग्नामध्ये खास असं छान ड्रेसेस, शरारेस कुठे मिळतात हे मी तुम्हाला आज दाखवणार आहे. त्यासाठी मी आले आहे Dadar west ला. तर आपण स्टॉलवर जाऊया आणि प्राइजेस आणि व्हरायटीज पाहूया. तर तुम्हाला इथे येण्याचा ॲड्रेस सांगते. मी आहे Dadar स्टेशनला वेस्टला. तिथे बघा समोरच स्टेशन आहे, अगदी प्रसिद्ध लँडमार्क असं सुविधा आहे. सुविधाच्या लेनला सरळ आलात तर अगदीच इथे नक्षत्र मॉल सुद्धा आहे, त्याच्या मधोमधच आपल्याला जायचं आहे. हे बघा स्वातंत्र्यवीर सावरकर मार्केट आहे, तिथूनच अगदी स्टार्टिंगलाच दुकान आहे. तर चला बघूया. तर तुम्ही इथे मागे बघू शकता, ह्यांच्या दुकानावरती मुलींचे असे छान शरारेज किंवा साडी पॅटर्नचे ड्रेसेस वगैरे लावलेले आहेत. तर आपण एक एक करून बघूया आणि प्राइजेस जाणून घेऊया. ओके, मला ह्या पॅटर्न मध्ये दाखवा ना काय.
हा पॅटर्नमध्ये
हा
हे बघा.
ओके, हे नवीन आहेत का?
हो, नवीन पॅटर्न आत्ता आले.
ओके, छान आहे हे.
हे बघा, हे वन पीसमध्ये आहे, टू पीस पण भेटणार तुम्हाला.
साडी. हा हा, ओके. टू पीस म्हणजे काय असतं?
ब्लाऊज आणि लेहंगा.
ओके, आणि हा असं सरळच आहे का?
हो, हा सर्वच आहे, पूर्ण वन पीस आहे.
ओके, म्हणजे हा अटॅच आहे. Okay okay.
आणि दुपट्टा पण हे भेटणार साडी पॅटर्नला, असा लावू शकतो तुम्ही.
हो, आणि इवन बेल्ट सुद्धा आहे. हा, तुम्हाला लुक क्रिएट करायला वगैरे छान आहे.
बेल्ट पण आहे. आणि
आणि लहान मुलींना अगदीच ओढणी हरवू वगैरे नको म्हणून पण या बेल्टमध्ये तुम्ही टाकू शकता. सो ह्याची काय प्राइस आहे?
याची प्राईस जो आहे ना ते 1150 आहे, कमी करून देतो मी.
ओके, आणि किती वर्षांच्या मुलींपर्यंत आहे?
हो, हा 6 वर्षाचे स्टार्टिंग आहे, 5 वर्षाचे स्टार्टिंग आहे आणि 13 वर्षीला.
हा, 5 वर्षापासून ते 13 वर्ष.
हो, हां, मोठी साईज पण भेटणार, पण वेगळा प्राईस होणार.
ओके ओके, म्हणजे हे 5 वर्षाच्या मुलींपासून 13 वर्षांच्या मुलींपर्यंत आहे. आणि प्रत्येकामध्ये डिझाईन्स पॅटर्न्स आहे. आपण हा सरळ एक वन पीस पाहिलाय, टू पीस सुद्धा पाहून घेऊया. आता मी बोलली त्याचप्रमाणे आपण टू पीस पाहतोय आणि यांच्या डिझाईन्स आणि कलर खूप छान आहेत. असे साडीचेच प्रॉपर वाटतायत. हे विथ ब्लाऊज असेल ना?
हो, आणि ब्लाऊज येतोय असं, बेल्ट पण आहे, नाळा आहे, दुपट्टा आहे आणि
ओके ओके, वाव, छान आहे. ओके, प्रॉपर आपला.
हे बघा,
हो वाव, छान आहे. आणि इवन आतमध्ये सुद्धा हे आहे बघा, म्हणजे आतमध्ये पण 2-3 लेअर आहे आणि आतमध्ये कपडा खूप सॉफ्ट आहे, म्हणजे मुलींना त्रास होणार नाही. दिसायला पण छान आहे आणि कम्फर्टेबल सुद्धा आहे. आणि तुम्ही बघू शकता किती छान आहे. आणि त्यांनी नॉट वगैरे दिलेली आहे, इथे पण लटकन आहे, छान आहे. हा 2 पीस सेट आहे, ज्यांना असं वेगळं वेगळं घालायचं आहे ब्लाऊज वगैरे तर त्यांच्यासाठी पण हे छान आहे बघा कॉम्बिनेशन. आणि ह्याच्यावरती सुद्धा वर्क केलेलं आहे, प्रॉपर पॅच वर्क आहे, छान वाटतंय हे पण. आणि मागे ह्याला सुद्धा नॉट आहे, झीप आहे. वाव, हे कसं आहे?
हा हा सेम रेट आहे.
1800लाच?
1100, 1100.
1100.
हो.
ओके, 1100 रुपयाला आहे. 1100 असं कन्फ्युज होऊ नये म्हणून सांगते मी तुम्हाला. दोन्हीमध्ये आहे, जर तुम्हाला सरळ घालायचं असेल तर पण आहे आणि विथ ब्लाऊज पण आहे. आणि ह्याच्यामध्ये सायझेस काय आहेत, म्हणजे किती वर्षापासून?
24 नंबर से 34 नंबर तक, 22 से 34 तक का साईज भेटणार.
24 नंबर पासून. अच्छा, म्हणजे ते 5-6 वर्षाच्या मुलींपासून 13 वर्षापर्यंत.
हो, 13 वर्ष मिळते.
ओके, म्हणजे सेम जसं पहिलं दाखवलं 5 वर्षाच्या मुलींपासून 13 वर्षांच्या मुलींपर्यंत आहे. प्राइस सेम आहेत, पण जर तुम्ही घ्यायला आला तर ते बोलले की भाव होऊ शकतो, त्यामुळे तुम्ही जसं याल त्याप्रमाणे प्राइस बार्गेनिंग करू शकता. ओके, वाव, हा पण किती सुंदर वाटतोय आणि हे काहीतरी वेगळं वाटतंय जरा नवीन. आणि त्याच दुपट्टाचं बघा हे केलेलं आहे. ओके, ह्याचा काय प्राइस आहे?
हे 800 मध्ये परत येणार.
800 रुपयाला.
हां,
वाव, छान आहे 800 रुपयामध्ये. आणि ह्याच्यामध्ये सुद्धा आहे हा कपडा, असं नाहीये की प्राइस कमी आहे वगैरे. तर हे बघा कॉटनचा आतमध्ये सुद्धा कपडा आहे. सो मुलींना काही त्रास होणार नाही.
कॉटन कपडा आहे आतमध्ये.
आणि छान आहे, मागे सुद्धा झीप आहे, बेल्ट आहे आणि दिसायला छान दिसतोय. तो प्रॉपर साडीचा होता.
दुपट्टा अटॅच येणार. हो,
हो, अटॅच आहे तेच, म्हणजे मुलींना खेळताना वगैरे त्रास नको. ऑलरेडी केलेलाच आहे पॅच. आणि ह्याची प्राइस 800 बोललात.
800 रुपये.
ह्याच्यामध्ये पण साईजेस?
हो, साईज भेटणार 24 नंबरमध्ये 34 नंबर.
ओके, म्हणजे सेम तेच 24 ते 34 पर्यंत आहे. ह्याच्यामध्ये सुद्धा भरपूर कलर वगैरे.
दोन कलर येतो, हा एक कलर और हा एक कलर भेटणार, दोन कलर येतो.
दुसरा हा, ओके, फक्त साईजेस सगळ्यांमध्ये दोन्ही कलर.
हो हो, सगळ्यामध्ये दोन.
वाव, पण कलर खूप छान वाटतायत, फ्रेश वाटतायत, छोट्या मुलींना खूप सुंदर दिसतील असेच आहे त्यांच्याकडे फ्रॉक. त्याचप्रमाणे डमीला अजून सुद्धा एक आहे, तो पण मी पाहते. हा दाखवा ना, हा काय आहे?
हा हा पण वन पीस मध्ये आहे.
हा छान वाटतोय.
हा वन पीस मध्ये आहे.
वाव, पण किती छान वाटतोय हा. आणि खूप सॉफ्ट कपडा आहे, खूप सॉफ्ट आहे. सेम हा आतमध्ये ह्याच्या पण आहे बघा. मी तुम्हाला मुद्दामून दाखवते कारण की मेन आपला प्रश्न असतो मुलींना त्रास होणार नाही ना कपड्याचा. सो बघा 3-4 लेअर आहे आतमध्ये आणि दिसायला खूप सुंदर दिसतंय. आणि विथ दुपट्टा आहे ह्याला. आणि हा बेल्ट आहे का?
हो
ओके, हा सुद्धा बेल्ट आहे, खूप सुंदर वाटतंय. आणि ह्याच्यामध्ये 2 कलर आहेत.
हो,
तो बघा एक अजून एक कलर त्यांनी ऑलरेडी डमीला लावलेलाच आहे, जो ब्ल्यू कलर आहे. आणि ह्याची प्राइस काय आहे?
ह्याची प्राइस 1150 आहे.
ओके,
साईज भरपूर साईज भेटणार तुम्हाला
भरपूर म्हणजे
आणि XXL तक भेटतो तुम्हाला साईज.
ओके, वाव, म्हणजे हा 5,
22 नंबर से लेके 24, 22 से 32 नंबर आएगा, 34 से 38 नंबर तक आएगा और XL XXL तक आहे साईज.
okay, म्हणजे सगळ्या एज ग्रुपला आहे का?
सगळे ग्रुपमध्ये आहे साईज.
ओके, म्हणजे फक्त छोट्या मुलींसाठी नाहीये, सगळ्या एज ग्रुप पर्यंत आहे. एक मोठ्या मुलींचा दाखवाल का? सो मी तुम्हाला बोलली ना की ह्याच्यामध्ये सेम यांच्याकडे आहेत प्राइजेस, सॉरी कपडे सेम वाले. तर हे बघू शकता, हा अजून एक मोठा साईज आहे बघा, अंदाज येईल तुम्हाला.
ह्याच्यावरून मोठी साईज येते, पण ती आता अवेलेबल नाही आहे, पण ह्याच्यामध्ये त्यांच्याकडे सर्व साईजेसचे आहेत. आणि ह्याची प्राइस काय आहे?
1850।
1150. ओके, म्हणजे ह्याची सुद्धा 1150 आहे आणि जर तुम्ही घेत असाल तर बार्गेनिंग होत आहे. सो आपण या डमीला लावलेले शरारे पाहिले, त्याच्याच बाजूला Garara पॅटर्न आहे, तर तो एक आपण बघूया. डमीला लावलेला आहे तर तुम्ही बघू शकता, खूप सुंदर वाटतं. खूप ज्यांना थोडंसं हेवी लुक क्रिएट करायचं असेल ना त्यांच्यासाठी मस्त आहे. आणि तुम्हाला Garara माहिती असेच असतात थोडे हेवी, पण कपडा मटेरियल आणि खूप छान आहे, सॉफ्ट आहे, क्वालिटी आहे यांच्याकडे छान अशी. सो हा एक कलर त्यांनी डमीला लावलेला आहे, त्याचप्रमाणे यांच्याकडे कलर्समध्ये सुद्धा अवेलेबल आहे. ते बघा, त्यांनी मला एक दोन दाखवले. ह्यांच्याकडे भरपूर कलर आहेत, तुम्ही जसं याल त्याप्रमाणे तुमच्या चॉईस प्रमाणे कलर घेऊ शकता. ह्याची काय प्राइस आहे?
ये 1850।
हे 1850 ला आहे, 1850 ना?
हो।
ओके, पण कारण की हेवी काम केलेलं आहे त्यामुळे आहेच. हे बघा, आणि आतमध्ये सुद्धा थ्रेडचं काम केलेलं आहे. सो खूप छान आहे आणि लुक पण छान वाटते आणि दुपट्टा पण सॉफ्ट आहे. सो 1850 ला आहे आणि तुम्ही जर आला तर बार्गेनिंग होतच आहे.
ब्लाउज है, Garara है, जैकेट है, दुपट्टा है, 4 पीस है ये।
ओके, 4 पीस आहे हा.
हो।
ओके, वाव, हळदीसाठी बघा ना खूप छान आहे. आणि कारण की डमीला पण येल्लोच लावलेला.
5 कलर पर आता है इसके अंदर।
ओके, पण नाही येल्लो बघून मी हळदीचं सांगते कारण की हल्ली हे सुद्धा खूप छान वाटतंय कॉम्बिनेशन. आणि दुपट्टा वगैरे पण आहे हा, लॉंग मध्ये आहे दुपट्टा. 4 पीस आहे हा पूर्णपणे.
हो।
काय प्राइस आहे याची?
इसकी 1850 से कम करके मिल जाएगा।
ओके, 1850 आहे, तुम्ही कमी करून घेऊ शकता.
4 पीस में अंदर।
आणि ह्याच्यामध्ये 5 कलर आहेत त्यांच्याकडे. मी जो डमीला लावलाय तोच तुम्हाला दाखवते, कारण की जो लावलेला आहे ना तो तुम्हाला बघून बरोबर कळतं की नक्की हा कसा यूज करायचा आहे किंवा कसा दिसेल, याचा लुक कसा क्रिएट होईल. सो त्यामुळे मी डमीचा घेतला आहे. सो मी आता बघा हा ड्रेस घेतलाय, खूप छान वाटतोय लग्नामध्ये किंवा असं इतर फंक्शनला सुद्धा छान वाटेल. ह्याला असं मध्ये कट आहे आणि ही पॅन्ट आहे प्रॉपर. हे बघा पॅन्ट आहे, त्याला लेस लावलेली आहे आणि मागे ह्याच्या दुपट्टा सुद्धा दिलेला आहे. हा प्रॉपर आपला ड्रेस होऊ शकतो, फक्त डिझाईन आणि पॅटर्न छान वाटते आणि कपडा खूप सॉफ्ट आहे. ह्याच्यामध्ये यांच्याकडे कलर पण आहे, सेम ॲज अ पिंक लावलाय, तुम्ही बघू शकता. त्याचप्रमाणे अजूनही आहे तिथे येलो लावलाय.
येलो कलर है, ग्रीन है।
सो यांच्याकडे ह्याच्यामध्ये कलर पण आहेत आणि हा बघा खूप छान वाटतोय, मला स्पेशली आवडला हा. हा कसा आहे, काय प्राइस आहे याची?
तो इसकी है 1650।
हा 1650 ला आहे, पण कपडा मटेरियल खूप छान आहे आणि सॉफ्ट आहे आणि कलर पण मस्त मस्त आहे त्याच्यामध्ये. ह्याच्यामध्ये स्मॉल पासून XXL पर्यंत सायझेस सुद्धा आहेत. सेम सेम Garara पॅटर्न मध्येच आहे. जो आपण पाहिला तो थोडा वेगळा होता, हा वेगळा आहे. पण ह्याला एवढं टिकल्यांचं काम केलेलं असून सुद्धा खूप सॉफ्ट आहे बघा, खूप सॉफ्ट आहे आणि छान आहे खाली पण पॅटर्न. आणि ह्याच्यामध्ये सुद्धा त्यांनी सांगितले 4 ते 5 कलर आहे, तेव्हा त्याचा गळ्याच्या भोवती पण बघू शकता तुम्ही, खूप छान काम केलेलं आहे. सो ह्याची प्राइस काय बोलला?
1850।
1850. ओके, ह्याची सुद्धा प्राइस 1850 आहे. थांब जरा. तर हा बघा खूप छान वाटतोय, Garara पॅटर्न मध्येच आहे, वेगळा आहे आणि ह्याची प्राइस 1850 आहे. पण जर तुम्ही जास्त क्वांटिटीमध्ये वगैरे घेत असाल तर ते लोक प्राइस कमी करणार आहेत. आणि ह्याच्यामध्ये 4 ते 5 कलर आहेत आणि सायझेस
साइज S M XL, double XL.
Okay, म्हणजे एस ते XXL पर्यंत सायझेस सुद्धा आहेत. सो तुम्ही बघितलं, यांच्याकडे छान असं वेडिंग कलेक्शन आहे, मस्त आहे. लहान मुलींपासून अगदी मोठ्या मुलींपर्यंत आहे आणि प्लस यांच्याकडे कपडा क्वालिटी खूप सुंदर आहे आणि इव्हन ते त्यांच्या कपडा क्वालिटीची गॅरंटी पण देत आहेत. विथ बिल तुम्हाला देणार आहेत सगळे कपडे, त्यामुळे तुम्ही काही टेन्शन घेऊ नका. खूप चांगली क्वालिटी आहे, छान आहे आणि Dadar मध्ये मला हे आवडलं. लहान मुलींचं कलेक्शन खूप सुंदर आहे, त्यामुळे मी इथे व्हिडिओ केले की त्यामुळे तुम्हाला इथे येण्यासाठी मदत होईल. आणि खूप छान कलेक्शन आहे, ऑनलाईन देत नाहीत, त्यामुळे तुम्हाला जसा वेळ असेल तसंच इथे व्हिजिट करा. रोज दुकान चालू असतं, सकाळी 10 ते रात्री 9 वाजेपर्यंत आहे. तर या दुकानाला नक्की व्हिजिट करा, खूप छान कलेक्शन आहे आणि तुम्ही बघाल तर 4 ते 5 पॅटर्न आहेत, मी तुम्हाला सर्व दाखवले आहेत, त्यामुळे नक्की व्हिजिट करा. आणि आमची ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्कीच सांगा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.